CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
भारत माता की, भारत माता की.
नुकतेच संपन्न झालेल्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाने अनेक ठिकाणी नेत्रदीपक यश प्राप्त केले आहे. या यशाचा जल्लोष भाजपातर्फे Chikhli शहरामध्ये करण्यात आला. यावेळी नगराध्यक्ष पंडितराव देशमुख यांच्यासह भाजपा शिंदे सेना पक्षाचे अनेक कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी कार्यकर्त्यांनी ढोल ताशाचे निनादात गुलाल उधळून व पेढे वाटून आनंद उत्सव साजरा केला.
महाराष्ट्रामध्ये महानगरपालिकेच्या निवडणुका काल संपन्न झाल्या आणि आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 29 महानगरपालिकेचे रिझल्ट डिक्लेअर झाले. संपूर्ण महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवाभाऊंच्या नेतृत्वामध्ये 29 पैकी 25 ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे पूर्ण बहुमत त्या ठिकाणी आलेले आहेत. 2 ठिकाणी शिंदे shivsena आपल्या भारतीय जनता पार्टीच्या सोबत आहे आणि 4 ठिकाणी विरोधी पक्षाचे बहुमत त्या ठिकाणी आलेलं आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीचं वातावरण आणि लहर असल्यामुळे त्या ठिकाणी अतिशय विकास कामावर त्या ठिकाणी मतदान झालेलं आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी एकला चलोरेच्या भागामध्ये समोर येत आहे. महाराष्ट्रातील महानगरपालिकेच्या या रिझल्टवर Chikhli शहराच्या वतीनं भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी शिवाजी महाराज पुतळ्याजवळ अतिशय मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी फटाके फोडून जल्लोष करण्यात आला. या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे आणि शिवसेनेचे असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा
आजचा दिवस हा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये नवीन पर्व घेऊन आला आहे. आज या महाराष्ट्राने दाखवून दिलं आहे की या ठिकाणी केवळ भावनात्मक राजकारण चालणार नाही, तर जे खरोखर विकास कामे करतात आणि तरुण पिढीचं भविष्य जे लोक घडवू चाहतात त्या लोकांनाच फक्त सत्तेवर बसण्याचा अधिकार आहे, हे या राज्याने दाखवून दिलंय. आणि युवा पिढीचं खास करून मी अभिनंदन करतो की त्यांनी आपल्या भविष्याचा योग्य मार्ग निवडला आहे. भारत माता की जय.
CCN news team, Chikhli, Buldhana.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.